मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट हॅक झालं आहे की नाही ते कशा पद्धतीने ओळखू शकता आणि हॅक झाल्यास त्यावर तुम्ही काय उपाय करू शकता. सर्वात आधी तुम्हाला तुमचं जे व्हॉट्सॲप ॲप आहे ते ओपन करायचं आहे. व्हॉट्सॲप ॲप ओपन केल्यानंतर तुमच्या व्हॉट्सॲप अकाउंटच्या चॅटिंगमध्ये जर काही असे मेसेजेस पाहायला मिळत असतील जे तुम्ही स्वतःहून केलेले नाहीत, पण तुमच्या फ्रेंड किंवा रिलेटिव्हला ते सेंड झालेले आहेत किंवा तुमच्या व्हॉट्सॲपवर अनोळखी नंबरवर केलेले चॅट तुम्हाला पाहायला मिळत आहे, तर हे एक संकेत आहे की तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट हे हॅक झालेलं आहे. त्यानंतर आपण दुसरं संकेत पाहूया, जेणेकरून तुम्ही माहिती करू शकता की तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट हे कोणीतरी हॅक करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲप अकाउंटवर ऑलरेडी लॉग इन आहात, पण व्हॉट्सॲपकडून तुम्हाला जर सतत व्हेरिफिकेशन कोड येत असतील, याचाच अर्थ तुमचा फोन नंबर टाकून दुसराच व्यक्ती व्हॉट्सॲप अकाउंटमध्ये ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा वेळेस तुम्हाला तुमच्या फोनवर येणारे जे व्हॉट्सॲप व्हेरिफिकेशन कोड असतील ते कोणासोबतही शेअर करायचे नाहीत. आता आपण जाणून घेऊयात की तुम्ही तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट हॅक झाला आहे की नाही ते कशा पद्धतीने ओळखू शकता. व्हॉट्सॲप अकाउंट हॅक झालं आहे की नाही ते ओळखण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमच्या फोनमध्ये जे व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॉट्सॲप ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन डॉट दिसत आहेत, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन डॉटवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला लिंक डिव्हायसेस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लिंक डिव्हायसेस या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला लिंक डिव्हाइस या ऑप्शनच्या खाली डिव्हाइस स्टेटसमध्ये इथे जे डिव्हाइस नेम पाहायला तुम्हाला मिळत आहे त्या डिव्हाइसमध्ये तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट हे लॉग इन करण्यात आलेलं आहे. तर आता तुम्हाला सिम्पली या डिव्हाइसच्या नेमवर क्लिक करायचं आहे. तर आता तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट ज्या डिव्हाइसमध्ये लॉग इन करण्यात आलेलं आहे त्या डिव्हाइसमधून तुम्हाला जर तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट हे लॉग आउट करायचं असेल तर तुम्हाला सिम्पली इथे लॉग आउट हे ऑप्शन पाहायला मिळेल. तर लॉग आउट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग आउट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, तुमचं जे व्हॉट्सॲप अकाउंट दुसऱ्या डिव्हाइसमध्ये लॉग इन करण्यात आलेलं आहे तिथून तुमचं व्हॉट्सॲप अकाउंट हे लॉग आउट केलं जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सॲप अकाउंट हॅक झाला आहे की नाही ते ओळखू शकता. तर I hope मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.